बळेगाव बाभळी बंधारा बॅकवॉटरमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून नायगाव, उमरी, धर्माबाद, बिलोली तालुक्यातील शेतकऱ्याला एकत्र करून लढा उभा करणार आहोत असं रयत क्रांती संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष पांडुरंग शिंदे मांजरमकर यांनी पाटोदा येथील शेतकऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत सांगितलं आहे.
नायगाव तालुक्यातील पाटोदा या गावात मी आलेलो आहे. 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर, 2 आणि 3 सप्टेंबरपर्यंत ही गावातील सर्व शिवार पाण्याखाली होतं. संपूर्ण जिल्ह्यातील वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाची दखल घेतली होती. आज 22 तारीख आहे सप्टेंबरची, अद्यापही इथल्या शेतकऱ्याचे कुठलेही पंचनामे झालेले नाहीत. विमा कंपनीकडे इथल्या शेतकऱ्यांनी आपली तक्रार नोंदवली होती. 72 तासाच्या आत इथल्या संपूर्ण शेतकऱ्यांनी नोंद केली होती, पण विमा कंपनीची अजूनही कोणी लोक प्रतिनिधी येऊन इथं पाहणी केली नाही. आमची शासनाला विनंती आहे, या पाटोदा गावामध्ये गेल्या 10 वर्षापासून सातत्याने बळेगावचं बॅकवॉटर आणि वरच्या साईडचं लोहा तालुका असेल, कंधार तालुका असेल, अनेक गावचं पाणी या गावामध्ये येते. इथलं शिवार टोटल पाण्याखाली जाते. आपण बघू शकता सोयाबीनची परिस्थिती काय आहे. सोयाबीन वावरातलं सोयाबीन सुद्धा काढायला जवळपास 3000 रुपये एकरी खर्च येत आहे. म्हणजे या शेतकऱ्याचं जगणं मुश्किल केलं आहे निसर्गाच्या आणि या बळेगाव बॅकवॉटरमुळे शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथील शेतकरी आपल्या वैयक्तिक अर्ज करून शासनाच्या कडे मागणी करत आहेत की आम्हाला कायमस्वरूपी आर्थिक पॅकेज द्यावे, आमचं भूमी अधिग्रहण करून टाका.